जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. यात PSI Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख एकत्र चर्चा करताना दिसतात. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये PSI Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि मयत संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हे एकत्र एकाच टेबलवर समोरासमोर बसले असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे पहिल्या व्हिडिओत आणि दुसऱ्या व्हिडिओत केवळ 4 मिनिटांचं अंतर आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता आणखी वाढलाय. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत, पण नेमकं काय घडलं आहे? PSI Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि धनंजय देशमुख नेमके का भेटले असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. हा सीसीटीव्ही फुटेजचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता आणखी वाढलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 8 दिवस होत आलेत. या प्रकरणात पोलिसांनी कोणतीही भूमिका घेतली नसल्याचा आरोप पीडित कुटुंबाने केला होता. त्याच अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचे 4 दिवसांपूर्वीच निलंबन करण्यात आलं. PSI Rajesh Patil आणि या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हे केज शहरातील बसंत विहार उडपी हॉटेलमध्ये भेटले होते. त्याचाच सीसीटीव्ही व्हिडिओ आता व्हायरल झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असला तरी व्हिडिओ कधीचा आहे याबाबत कुणीही माहिती दिलेली नाही. PANDHARIVARTA NEWS या व्हिडिओची सत्यता आणि कालावधीबाबतची पुष्टी करत नाही.